राम राम मंडळी. तर देखा, आज वावरमा येल छे मी आणि मस्त वातावरण छे, पाणी पाऊस वातावरण आहे आणि नॉर्मल चिताडा चालू शकत साथे. आणि मी आज येले वावरमा, जे आपण ना जे नागरेल होतं वावर, तर त्यांना मा अशा काड्या येतीस देखा या. अरे का दवडीन्या असं म्हणतात आपण. आणि जुना लोक याले काश्या म्हणत, काश्या वेचायला वेचायला पाहिजेत आता असं म्हणत. तर देखा, ते अशा काड्या वेची राहणू मी, कारण हाई काडी सुकायले, पण पाणी जर पडणार ना, पूर्ण हिरवी जास्त नेले पूर्ण डीर फुटतस. तर आता हे पूर्ण जे कचरे आपल्या हे पूर्ण वेचिल्यावं लागे आता. तर तर मी तुम्हाला देखाडस आते. देखील पूर्ण नागरेल मासं पसरी जायला छे ते. तर हे पूर्ण घाण आपल्या ते वेचावं लागे. आणि पाणी पडेलमुळे वल्ल शे वावर, त्यामुळे असं भारी वेचाई राहणं देखील. असं पूर्ण वेचिलं आणि आपले मस्त म्हणजे वावर एकदम चक दिशी. तर का असं. तर देखा, आम्ही असं येचिली ना कचरं. म्हणजे काय इकडे असा भुगले मारेल शेतस. असं पूर्ण येचिली ना ते मस्त आणि एकदम चक वावर दिसरान देखील तुम्ही. आणि आपण आटे पहिले शेवगा लायला होता, त्यामुळे भरपूर वावर असं खराबी झालं होतं. देखा, पूर्ण अशा काड्या त्यात. आणि हाई दवडी म्हणतो शाले, हारे दवडी आपल्या अहिराणी भाषामा, आणि जुना लोके काशा म्हणत. या काशा पहिले वेचायलाच लायत जुना लोके. आता हे पूर्ण काडी सुकायले तरी हाई काडीला पूर्ण डीर फुटी जातात आणि पूर्ण वावरमा पसरी जाते आता ही. तर त्या मी अशा प्रकारे पूर्ण वेचिली न असं येचिली ना पूर्ण. आणि नॉर्मल तुटक तडा पण चालू शकता आज आणि वातावरण थंड आहे मस्त. तर देखील मी पूर्ण असं कचरा याची ना ते मस्त आणि ते आपण हे सगळं फिकीस भरीन बाहेर फेकावं लागे ते आणि खडकवर टाकावं लागे. जर आपण माटीवरच टाक दिलं तर आहे पूर्ण हिरवी जाई, त्यामुळे आता याले असं खडकवर टाकणं पडी. तर असा छोटासा व्हिडिओ बनाय मी आज. तर कसा वाटणार तुम्हाला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला मग आता भेटू आपण पुढल्या व्हिडिओमा, तोपर्यंत राम राम.